नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक जुना खेळ खेळणार आहोत. आमच्या लहानपणी आम्ही हा खेळ खूप खेळायचो की तुमची शारीरिक क्षमता वाढवण्यासाठीचा हा खेळ आहे. पण आपण आता हल्ली ना हा खेळ खेळतच नाही. फक्त मोबाईल, मोबाईलवरचे गेम खेळण्यात तुम्ही अगदी गुंग झालेला आहात. तुम्हाला शेजारी काय चाललेलं आहे, समाजात काय चाललेलं आहे, आपण कसं वागायला पाहिजे, आई हाक मारते तरी आपल्याला ऐकू येत नाही. आपण इतके त्या मोबाईलच्या आहारी गेलेलो आहोत आणि अख्खी पिढीच्या पिढी या मोबाईलमुळे बर्बाद होत चाललेली आहे. आणि म्हणून आपल्याला खेळ खेळणं फार गरजेचं आहे. ही सुट्टी आलेली आहे, या सुट्टीमध्ये आपण खेळ खेळायचा आहे. बघू, हा खेळ जो आहे त्याचं नाव आहे कांदा फोडी. आता कांदा फोडी खेळ कसा खेळायचा की आता ज्याच्यावर राज्य आहे, समजा रुद्रावर राज्य आहे, आपण ठरवलं, तुम्ही आधी सुटून घ्या कोणावर राज्य. आता आपण वेळ जाऊ नये म्हणून रुद्रावर राज्य ठेवलेलं आहे. रुद्र काय करणार, असा अशा पद्धतीनं बसणार. असा बसल्यानंतर याने उडी मारायची. पुढच्या वेळेस तो दुसरा पाय उंच करणार, उडी मारायची. हे करत असताना तुमचा धक्का अजिबात शरीराला लागता कामा नये. त्याच्या त्याच्या शरीराला जर तुमच्या पायाचा धक्का लागला तर तुम्ही आउट होणार आहात. चला खेळ सुरू करूया. उंची वाढत जाणार आहे. चला पुढे. हात लागला तर चालतो, पाय नाही लागला पाहिजे. चला, व्हेरी गुड. संबुद्धने छान उडी मारलेली, व्हेरी गुड. बघा किती शारीरिक क्षमता वाढणार आहे. चला, उंच होतोय तो. आ चला पुढे. हा उंच उंच. आ लागला त्याचा पाय, नाही लागला. चला ओके, खूपच छान खेळताय तुम्ही. हा चल उंच. आ आ उंच होतो, उंच होतच नाही. लागला लागला. श्रीहरी आउट झालेला आहे, तो आता राज्य घेणार. अशा पद्धतीने तुम्ही हा खेळ कितीही वेळ खेळू शकता. तुमची इथं शारीरिक क्षमता वाढणार आहे आणि आनंद देखील मिळणार आहे. असा खेळ नक्की तुम्ही खेळा. आपल्या शेजाऱ्यांना, मित्रांना, आपल्या नातेवाईकांना हा खेळ दाखवा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून आपल्याला मोबाईल पासून मुलं दूर करण्यासाठीचं जे महत्त्वाचं काम आहे ते करण्यासाठी आपण थोडा तरी त्याचा विचार करणार आहोत की जेणेकरून सुजाण नागरिक बनण्यासाठी आपण मदत करूया. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक वेगळा खेळ खेळणार आहोत. उन्हाळ्याच्या सुट्टीत काय खेळायचं आणि कसं खेळायचं हा सगळे प्रश्न आपल्याजवळ पडलेले असतात आणि मग आपण मोबाईलवर बसतो, आई आपल्याला ओरडत राहते. त्यापेक्षा जर नवीन नवीन खेळ तुम्हाला समजले, नवीन कसले ते जुनेच खेळ, पण आपण ते खेळ आता विसरत चाललोत, कारण मोबाईलवर तुम्हाला गेम दिसतात ना सहज सहज लगेचच्या लगेच. परंतु मोबाईल अतिशय धोकादायक आहे. मोबाईलमुळे आपली स्मरणशक्ती आपण गमावून चा बसत चाललेलो आहोत. परंतु असे खेळ खेळल्याने आनंद तर मिळणार आहे, शारीरिक क्षमतेचा विकास होणार आहे, स्मरणशक्तीचा विकास होणार आहे. आता हा जो खेळ खेळायचा त्या खेळाचं नाव आहे रेड लाईट ग्रीन लाइट. खेळाचं नाव किती इंटरेस्टिंग आहे बघा बरं. आता हा खेळ खेळायचा कसा? आता इथे स्वरालीने राज्य घेण्याचं स्वीकारले, तुम्ही सुटून घ्या म्हणजे वाद होणार नाही तुमच्यात. आणि मग ती जी ऑर्डर देईल त्या पद्धतीनं तुम्हाला वागायचे. की ती जर म्हणाली रेड लाईट तर तुम्ही पुतळ्यासारखं थांबायचे, ती बोलली ग्रीन लाईट तुम्ही धावायचे. पण रेड लाईट म्हटल्यानंतर तुम्ही स्टॅच्यू प्रमाणे थांबलात, तुमच्या शरीराचा एखादा अवयव जरी हलला तर तुम्ही त्याच्यातून काय होणार आहात, बाद होणार आहात. आणि जो अगोदर पोहोचेल तो तिथल्या खेळातला विनर असणार आहे. जो अगोदर पोहोचेल त्याला लगेच विनर घोषित करून टाकायचं. चला ओके, खेळायला सुरुवात करूया. आता स्वराली त्या तिथे थांबेल दूरवर आणि ती तुम्हाला ऑर्डर देणार आहे. हा
Green light, red light,
हा तो
green light, red light. हल्ली मृण्मय, मृण्मय हल्ली. तिकडे दुर्वा विजेती आहे. पुढे
हा स्वरालीला ओलांडून गेलेलं पाहिजे, म्हणजे आता इथे दुर्वा विजेती झालेली आहे. ओके, हा आता दुसरा विजेता काढ बरं बघू.
ग्रीन लाईट
हा अगोदर पोहोचलाय रुद्र.
हा हल्लेला आहे, हा हलतोय समुद्र होते आणि रुद्रा विजेता.
हा रुद्र त्यामध्ये विजेता झालेला आहे. अशा पद्धतीनं हा खेळ आपल्याला खेळता येईल. खरं तर इथं अंतर खूप कमी आहे, त्यामुळे तुम्हाला खेळायला संधी कमी मिळते आणि पटकन तुम्ही पोहोचू शकताय. परंतु पटपट ऑर्डर जर दिल्या, red light green light, red light green light, अशा जर ऑर्डर तुम्ही पटपट दिल्या तर मुलांची जमलिंग होणार आहे आणि ऐकण्याप्रमाणे कृती करणं अवघड होतं. परंतु जो ऐकतो नीट तोच छान कृती करू शकतो आणि तो जिंकू शकतो. ही या खेळातली क्षमता विकसित करण्यासाठी आवर्जून हा खेळ खेळा, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना पण शिकवा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि सुट्टीचा आनंद खूप मजेनं घ्या. अजिबात आई वडील आपल्याला रागावता कामा नये असे आनंदाने सुट्टी घालवा. आणि हे सगळे व्हिडिओ यशोदीप सर्वांसाठी या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार आहेत, ते जरूर पहा. धन्यवाद.